ग्राउंड नंबर दोन वर अमोल ओवले सहभागी झालेले आहेत. आता सुरुवात झालेली आहे. निघालाय निखिल म्हात्रे, रायगड जिल्ह्याचं कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलेलं एक नवयुवक. बलदंड शरीरयष्टी नसली तरी मात्र कबड्डीला साजेशी शरीरयष्टी असलेला हाच तो निखिल. वाऱ्यासारखा वेग पायात आणि धुमचक्री वादळ निर्माण करणारा हाच तो एक खेळाडू माघार घेतो, मात्र एक गुण निश्चितच. ग्राउंड नंबर दोन वर तेरा अनेक जिल्हास्तरीय स्पर्धेत धुमाकूल घातलेला आणि त्यांना तोडीस तोड उत्तर देणारा तोच हा जय हनुमान बोरी. क्रीडानगरी रोड बुद्रुक रोहा रायगड, दोन मार्च सर्वांनी उपस्थित राहायचं. धन्यवाद. संघाची जर थांबली नाही तर ही एक्सप्रेस रुलावर आली तर निशान म्हात्रेला थांबवणं कठीण जाईल. वनवा पेट घेणार खेळाडू आता आग ओकणार, मात्र खेळाडूंच्या खेळाडूंना टाळ्या मिळत नाही. ओ हो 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 हो, काय सुंदर हो, चकवा देतोय आणि माघार घेतोय. बोरी संघ सुद्धा धुमाकूल घातलेला हाच तो पेण तालुका. प्रीतम सुद्धा मैदानात बरेच दिवसांनी वाघ आहे मैदानात उतरलाय, तर बघूया काय घडेल. रोहित म्हात्रे जबरदस्त पदलालित्य मैदानात पाहायला मिळतोय. अकरा नंबरची जर्सी डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवतोय आणि यशस्वी होतोय. पहिल्या चढाईत हल्ला बोल, त्याला प्रत्युत्तर अमर ओवली संघाचा एक नवयुवक न्यू कॅन्डिडेट फाय जी पाहायला मिळेल मैदानात. आणि घणाघाती हल्ला मध्ये टाकला रायगडची भिंत, रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केला राकेश तांडे. समुद्र जोपर्यंत शांत आहे, समुद्रात कोणी उड्या माराव्या, कोणी पोहावं किंवा मासे पकडावे, परंतु समुद्र शांत आहे तेव्हाच. समुद्राला जर सुनामी आली ना, मोठी मोठी जहाज पाण्याखाली जातात मित्रांनो, हे विसरू नका. अहो वाघ दोन दिवस जंगलाच्या बाहेर आला ना, मग वाघाचा दरारा कमी होणार आहे का? बिलकुल नाही. याच मैदानावरचा वाघ कोण सिद्ध होईल?
अविस्मरणीय खेळी मैदानात पाहत असताना राकेश मोकल चढाई करतोय. अनेक वर्षाचा अनुभव पाठीशी, उंचपुरा खेळाडू, आपल्या संघाची अस्मिता. आणि आता मात्र सुपर टॅकल रोहित म्हात्रेचा वारू लोकराय तो निशान निघाला. ही मुलूक मैदानी तोप आता मैदानात मात्र धडधड धडधड करणार निशांत म्हात्रे संघाचा. हा वेग आहे पेनच्या उद्याच्या भविष्याचा. दोन्ही संघ माघार घेणार नाही. ओ हो, खोलवर टिपण्याचा मानस. व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवरांचं स्वागत आहे. मैदानाकडे एक जबरदस्त कडवी झुंज दोन्ही मैदानावर पाहायला मिळते. यवनांच्या मशाली आता पेटल्याशिवाय राहणार नाही. यश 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 संपादन करते आणि बुचकुल्यात पडते जय हनुमान उचेडे. मित्रांनो, खेळाडूंना आयुष्यात कुणाच्या बापाला घाबरू नका. घाबरायचं असेल तर स्वतःच्या कर्माला घाबरा, या मैदानाशी प्रामाणिक राहा. तांडेल ही भिंत आहे रायगड जिल्ह्याची. अनेक बलाढ्य खेळाडूंना थांबवलं आणि त्यांनी सुद्धा पुन्हा थांबवलं. महिला भगिनी सुद्धा छान स्माईल देत आहेत, कारण सामना सुद्धा चुरशीचा होत होतील. टाळ्यांचा गजर मैदानावर होईल. निशांत म्हात्रे आता मात्र जबरदस्त टू टच. मातृछाया कुरडू श्रीराम गडप ग्राउंड नंबर दोन वर दुसरा पुकार. ग्राउंड नंबर एक वर टीबीएम कारावी वाईसू दोडांगी आपला सुद्धा दुसरा पुकार. रसिकांसाठी खुश खबर आहे, पांडवादेवी रायवाडी संघ सुद्धा उपस्थित झालाय. हाय व्होल्टेज मुकाबले पाहायला आता तुम्हाला मिळतील. आज थांबावंच लागेल तुम्हाला. स्पर्धा जर याच वेगाने गेली तर आपण साडेचार पाच सहा वाजेपर्यंत अंतिम सामना केली. सहकार्यांना, सर्व खेळाडूंना विनंती आहे, सहकार्य करा. भल्या भल्यांचा काढतोय धुर, अड्ड्यावर धावतोय जावा मथुर. याच मैदानावर धावायचं असेल तर मथुर सारखा वेग पायात आणावा लागेल.
मैदानावर प्रामाणिक खेळ खेळा मित्रांनो. मारला तर देईन हा काही दिवसात आंतरराष्ट्रीय प्रश्न होणार आहे. वेळेला महत्व द्या मित्रांनो. ईशांत मात्र रोखला गेलाय वारू. काय दे धक्का सामना चालू आहे. शेवटची दोन मिनिटं बाकी, सामनाधिकाऱ्यांचा इशारा आहे. निखिल म्हात्रे. अरे शांत बसलेल्या वाघाला दुबला समजू नका, खाऊन टाकेल तुम्हाला, त्याच्या नादाला लागू नका. कोण होईल या मैदानाचा वाघ? हो हो, पुन्हा एकदा जबरदस्त क्षेत्ररक्षण ओवली संघासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. हल्ली रसिक वर्ग पण कंजूस होत चाललेला आहे. तर या टाळ्या वाजवला तर खेळाडूंना प्रोत्साहन मिळतं मित्रांनो. आपल्या खेळाडूंना जर प्रोत्साहन दिला तर काही शक्य आहे. कारण येते पाहिजे जातीचं, एरा गबाल्याचं काम नाही, कबड्डी आहे. सचिन मोकल अनेक वर्ष कबड्डीचा दम घेतोय आणि मध्यांतर होतोय. ग्राउंड नंबर दोन वर दुसरा पुकार, मातृ छाया कुरडूस श्रीराम गड. हा सुद्धा सामना रसिकांसाठी पर्वणी ठरणार आहे. टीबीएम कारावी वाई सुदोडांगी.
शेवटचा मिनिट सामना संपला.
तर माझ्या मना लढत राहा, माझ्या मना लढत राहा, संघर्षाला मरण नाही, थांबला तो संपला, त्याचे आता स्मरण नाही. विप्रव म्हात्रे रायगड कबड्डी ऑफिशियलच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह दाखवली जाते. दोन्ही मैदान आपण पाहू शकताय. जय हनुमान उचेडे संघ बुचकुल्यात पडतो. एवन जोडी आहे बोरी संघाची, अर्थातच निखिल आणि रोहित. उभे विटेवरी उभा माझा विठ्ठल, दोन्ही हाता कमरेवर रोहित म्हात्रे मैदानात पाहायला मिळतं.